गेल्या दोन तीन दिवसांपासून मी भारतीय जनता पक्षाच्या किरीट सोमय्यांना जरा जास्तच ऍक्टिव्ह मोडवर पाहतोय. म्हणजे बांगलादेशींचा मुद्दा जेव्हापासून तापतोय तेव्हापासून किरीट सोमय्या जरा जास्तच ऍक्टिव्ह झालेले आहेत. आता किरीट सोमय्या खरं तर याला काय आवाजाव घालायचं, हे असलं व्यक्तिमत्व, हे याचं कर्तृत्व तुम्ही सर्वांनी पाहिलं, उभ्या देशाने आणि उभ्या जगाने पाहिलं याचं कर्तृत्व. मुलुंडचे पोपट, आता खरं तर मी एवढ्यावरच थांबतो, बाकी काही वाढीव शब्द तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्हाला त्याची मुभा आहे. मुलुंडचे पोपट, आणि पोपट यासाठी सांगतो, तुम्ही वेगळा अर्थ घ्याल पोपटाचा, पण मी पोपट यासाठी सांगतो, फक्त बोलबच्चन म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी नेते पुरवायच्या त्या एका विंगचा हा मास्टर माइंड किरीट सोमय्या. भारतीय जनता पक्षाला जिथे जिथे माणसं कमी पडतात तिथे बाहेरून आयात करण्यासाठी याच्यावर प्रेशर आण, त्याच्यावर प्रेशर आण, याच्यावर केसेस टाक, त्याच्यावर ही केस चालू कर, त्याच्यासाठी पुरावे काढ, याव कर त्याव कर, एवढं काम करायचं. नेता भारतीय जनता पक्षामध्ये आला की किरीट सोमय्याचं काम झालं. ते मागे मला अजूनही आठवतं, ज्यावेळेस अभिजित कारंडेंनी त्यांच्या चावडी बैठकीमध्ये याला घेरलं होतं की तुमच्याकडे आले तर तुम्हाला चालतं का, त्यावेळेस ते धुतलेले असतात का? हो, म्हणजे स्पष्टपणे तोंडावर हो म्हणावं लागलं. अभिजितने तशा प्रकारचे प्रश्नच ठेवले होते की बाहेर पडणं यांना शक्यच नव्हतं, ते चक्रव्यूह त्यांना कळालंच नाही, पण हो म्हणावं लागलं. आणि हो म्हणताना काय बालिश उत्तर दिलं होतं. मी आज किरीटचा विषय का घेतलाय तुम्हाला हेही सांगतो. काल पत्रकारांनी भरपूर कोकललाय त्याला, भरपूर बोकललाय, आणि पत्रकार बोलते सबको कोलते, पत्रकार कुणाच्या बाला ऐकत नाहीत. मग ज्यावेळेस पत्रकारांना आपल्यावर एखादा विषय त्यांच्यावर, म्हणजे जिथे काही जागा नसताना पत्रकारांना वन पॉइंटवर, म्हणजे वन पॉइंट हा विषय काढला ज्यावेळेस त्यांनी, पत्रकारांना जिव्हारी लागला. पत्रकार ज्यावेळेस प्रश्न विचारतायत त्याच्यावर उत्तर द्या ना तुम्ही, त्यांच्या प्रश्नांना तुम्ही पत्रकार विचारू शकता, तुम्ही त्याच्यावर उत्तर द्या, तुमची बाजू ठेवा. तुम्ही पत्रकारांवरच थेट आरोप करायला लागणार तर पत्रकार ऐकणार का? म्हणूनच मगाशी म्हटलं पत्रकार बोलते सबको बोलते. त्यावेळेस त्या अभिजित कारंडे साहेबांनी अगदी व्यवस्थित यांचा पद्धतशीर पाणउतारा केला होता. अभिजित कारंडेंचा मला वाटतं हा व्हिडिओ एकदा तुम्ही पाहावा.
तुम्ही भ्रष्टाचारावर आणि भ्रष्टाचारांबद्दल बोलताना खूप म्हणजे एकदम जोशात येता, चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही आता म्हणाले की तुम्हाला भाजपने टास्क दिला, तो टास्क तुम्ही पूर्ण केला, तुम्ही सुरुवातीला सांगितलं. पण टास्क पूर्ण करणं म्हणजे तुम्ही म्हणता की माफिया राजच्या विरोधात आहे मी, हे सुद्धा एक नेक्सस आहे किरीटजी, याला पॉलिटिकल नेक्सस म्हणतात, की ज्या पद्धतीनं आपल्या विरोधकांचे घोटाळे काढायचे, ते काढल्यानंतर ते लॉजिकल एंडला न्यायचे नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांच्याबद्दल आपण मॉरली आणि एथिकली करप्शनच्या चार्जेस लावलेत, आरोप केलेत, त्यांना आपल्या सोबत घ्यायचं, आपल्या शेजारी बसवायचं, नुसतं बसवायचं नाही, त्यांना पदं द्यायची, संविधानिक पदं द्यायची आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोळ्यात धुळ धुळफेक करायची की बघा आम्ही आता भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय. ह्याला मॉरल करप्शन सुद्धा म्हणतात.
प्रश्न असा आहे की तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल?
आणि त्याचं उत्तर एवढंच आहे की राजकारणात लेसर इव्हिल, नाहीतर काय झालं असतं, नाहीतर झालं हे असतं की महाराष्ट्रात त्या तिघांचं राज्य चालू राहिलं असतं, त्यांनी भाजप आणि विरोधी पक्षाला खतम केलं असतं, जेलमध्ये टाकले असते, महाराष्ट्राचा विकासच थांबला असता.
आता एकच सेकंद होतं, म्हणजे ज्यांना ज्यांना ज्यांनी ऍक्च्युअली जेलमध्ये जायला पाहिजे होतं त्यांना तुम्ही संविधानिक पदावर बसवलं
हो,
आणि ते तुम्हाला मॉरली एथिकली बरोबर वाटतं.
नो कॉम्प्रोमाइज आहे. आज मेट्रो
म्हणजे मग म्हणजे मग म्हणजे एका प्रकारे ते ब्लॅकमेलिंग झालं ना, तुम्ही आमच्यासोबत या, मग तुम्हाला जेलमध्ये नाही जावं लागणार, तुम्हाला संविधानिक पदं मिळतील.
जर त्यांना पश्चाताप झाला आणि त्यामुळे विकासासाठी.
काय म्हणतायत महाशय, मुलुंडचे पोपट म्हणतायत छोट्या भ्रष्टाचाराला संपवण्यासाठी, म्हणजे भविष्यात आता काय मोठे अजून करायचेच माहित नाही, पण ते छोट्या भ्रष्टाचारांना आम्ही सहन करून घेतलं, मोठे भ्रष्टाचार आता होणार नाहीत आणि त्यांच्या केसेस वगैरे आम्ही चालूच ठेवणार आहोत. अहो कोण, कसल्या केसेस, कुणाच्या केसेस चालू आहेत? काल ज्या वेळेस मी म्हटलं ना हे ऍक्टिव्ह मोडवर आलेत, ह्या ह्यांना प्रश्न विचारला गेला की तुम्ही बांगलादेशला, म्हणजे बांगलादेशच्या मुद्द्यावरून, कारण तुम्ही पाहिलात नाशिक महापालिकेत, मुंबई महानगरपालिकेत त्याच्या कारवाया चालू केल्या आहेत बांगलादेशींच्या नावाच्या खाली. म्हणजे सगळ्यात पहिला प्रश्नचिन्ह यांच्या थोबडावर मारण्यासारखा असा आहे की बांगलादेशी बाहेरून येतात, त्या सीमा सुरक्षित नाहीयेत. मग तुम्ही सीमा सुरक्षित नाहीयेत तर सीमा सुरक्षा दल असतील, मिलिटरी असेल, पॅरामिलिटरी फोर्सेस असतील, ह्यांच्यावर तुमचा आरोप आहे का की आपली आपले सैन्य, आपल्या पॅरामिलिटरी फोर्सेस हे आपलं काम चोख करत नाहीयेत का? हा तुमचा पहिला आरोप आहे का? बरं, तसं असेल तर मग त्यांच्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी या संरक्षण दलाकडे असते आणि त्याची प्रामुख्याने जबाबदारी ही प्रधानमंत्री या नात्याने तुमच्या पंतप्रधानाकडे असते. मग त्याच्यावर हे तुमचं फेल्युअर आहे का? मला सांगा ना. या गोष्टी जर पत्रकारांनी विचारल्या, म्हणजे यांनी सांगितलं, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो तत्पूर्वी, ऐंशी टक्के जवळपास इथे बांगलादेशी आहेत. प्रत्येक पत्रकार प्रश्न विचारणार की ऐंशी टक्के बांगलादेशी आहेत तर ही इंटेलिजन्सला बातमी, म्हणजे ही माहिती इंटेलिजन्सकडे नाही, गुप्तहेर यंत्रणांकडे नाही, गुप्तचर यंत्रणांकडे नाही, महाराष्ट्राच्या महाराष्ट्र पोलिसांकडे नाही, ही जी तुमच्याकडे आहे. मग तुम्ही जर तसं त्यांच्याकडे नसेल तर तुम्ही ती बातमी द्यायचा प्रयत्न केला का, त्यांना ती माहिती द्यायचा प्रयत्न केला का? याच्यावर मात्र हे महाशय खवळलं. ह्या महाशयाला पुढे मग समजलं, आता आपलं जसं त्यावेळेस तो व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता ना, अगदी तसंच आपला इथे फिल्म बनते, फिल्म काय म्हणतात त्याला, फिल्म बनते आपली इथे, आणि त्या फिल्मचे हे कॅरेक्टर बनतायत. तसं हा महाशय भडकला. हे म्हणतायत तुम्ही काय वन पॉईंट करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे वन पॉईंटचा अर्थ कसा असतो, एकाच पॉइंटला धरून राहणार आहात का तुम्ही? पत्रकारांना तुम्ही जर उत्तरच देत नसणार, तुम्ही इकडून तिकडून त्यांना गुंडाळायचा प्रयत्न करणार असणार, तर तुमच्यासारखे छप्पन किरीट सोमय्या त्यांनी उकळून पिलेले आहेत पत्रकारांनी.
ते रोज तुमच्यासारख्या छप्पन्न नेत्यांना भेटतात, जे ह्या त्या बड्या म्हणजे फलाना बिस्ताना भरा भऱ्या बड्या बड्या बाता बाता मारतात. जरा पत्रकारांनी काय केलं एकदा पहा, त्यानंतर मी पुढे माझं विश्लेषण करतो.
बांगलादेशी घुसखोरांवर पत्रकार परिषद घेताना नाशिकमध्ये किरीट सोमय्या आणि पत्रकारांमध्ये शाब्दिक वादावादी झाली. नेमक्या कोणत्या प्रश्नामुळे हा भडका उडालाय पाहूया.
ती माहिती आहे, पण मी मुंबईचा हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो, स्टेशनच्या आसपास ते फेरीवाल्याचे सगळे पीच पैकी ऐंशी टक्के पीच बांगलादेशी मुस्लिम माफिया आणि मुंब्रा माफियानी कॅप्चर केलेले आहेत.
पण ही माहिती आपल्याकडे आहे, ती गृह विभागाकडे नाही का? आपण खूप गंभीर आता आरोप केलाय की ऐंशी टक्के जर त्यांनी कॅप्चर केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई का नाही होत?
आपण हे वन पॉईंट प्रोग्राम आहे का? मी उत्तर एक मिनिट, एक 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 मिनिट, नो एक मिनिट, उत्तर एक मिनिट,
चिडू नका साहेब,
मग वन साइड प्रेस केलं तर प्रश्न विचारतोय.
चिडू नका. आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम नियम ते दिले असते ना.
एक मिनिट ऐका, एक minute, now you keep quiet.
प्रेसचे नियम सांगा तुम्ही, आम्ही विचारणार.
तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही दहा प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला. You can't you can't
नाही नाही ठरवायचा काय प्रश्न साहेब याच्यामध्ये?
तुम्ही वारंवार वारंवार भेटलाय.
stop my reply, you listen my reply, you first listen my reply. एक मिनिट,
आपण ऐका ना, आपल्याकडे तर नियम सांगितले असते.
नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाहीये.
एक मिनिट दोस्त, तुम्ही आता एक एक मिनिट तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
करू ना, पण तुम्ही चिडता कशाला साहेब? उत्तर घेण्यासाठी थांबलो ना आम्ही.
एक हात देतोय मी, एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा
एक मिनिट यार, you allow me to give.
चुकीचा आरोप करताय तुम्ही. प्रेस बंद करून टाकतो आम्ही, आम्हाला नाही, बंद करा कॅमेरा.
एक minute, one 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 point one point ए भाऊ, ए
नाही नाही नाही, कसला ही कुठली पद्धत आहे? आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर. सर आम्ही टार्गेट करून आलेलो नाही.
वन पॉईंट प्रश्न नाही
तुम्ही खोटा आरोप करताय आमच्यावर.
तुम्ही उत्तरच देऊ देत नाही,
कसं काय उत्तर? तुम्ही तो प्रश्न विचारतो, त्याला वारंवार टार्गेट करून
वन पॉईंट
मग देतोय ना उत्तर.
करताय. तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
हा हो, वन पॉइंट एक minute, one one point one point programme काही लोकांचा आहे की देवेंद्र फडणवीस सरकार त्या, अरे मी उत्तर देतोय ना, ऐका ना.
अहो तुम्ही मला हा मला तुम्ही
वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे, सातत्याने आरोप करतायत. आम्ही आपल्याला आकडे दिले, मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीच्या विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई व्हायला लागली. तर तो वन पॉइंट प्रोग्राम ठेवणारे काही राजकीय पक्षाचे लोक आहेत.
अहो आम्ही राजकीय पक्ष आहेत का? तुम्ही आम्हाला आम्हाला उद्देशून बोलत.
अरे बाबा मी उत्तर देतोय ना, अरे
पहिले एक मिनिट सर, तुम्ही ऐकून तर घ्या.
तुम्ही त्यांच्याकडे हात करून म्हणाला, तुम्ही हात करून म्हणाला.
हा हा मुद्दा कोणी काढला? ऐंशी टक्के लोकांनी कॅप्चर केलं हे तर कोणी, हा मग त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला ना की ही माहिती तुमच्याकडे आहे.
मी उत्तर देतोय ना, दिलं ना, मग मी उत्तर दिला ना दादा की वन पॉइंट प्रोग्राम, मी पुन्हा रिपीट करतो, वन पॉइंट प्रोग्राम काही राजकीय पक्षांच्या नेत्यांचा आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत असो की सपकाळ असो, की रोज उठून म्हणतात बांगलादेशी किती जवळ आले. हा,
शेख हसीना देखील भारतात आलेले आहेत, त्यांना काय परत पाठवणार आहात का? त्यांचं काय?
दोन गोष्टी मला वाटतं आपण चांगले जबाबदार पत्रकार आहात.
नाही नाही त्या पण त्या नाही नाही त्या- जसं तुम्ही सांगितलं ना देशच्या सुरक्षिततेचा मुद्दा, मग त्या पण त्या-
आम्ही उत्तर देतोय. मी तुम्हाला उत्तर, तुमचा प्रश्न विचारताना मी मध्ये नाही बोललो, उत्तर ऐकावं लागतो. परत प्रश्न विचारा. आपण जबाबदार व्यक्ती आहोत. शेख हसीना हे प्रश्न टोटली वेगळा आहे.
पत्रकारांना ज्यावेळेस किरीट सोमय्यांचा हा असा चामडी बचाव पवित्रा पाहिला, स्वतःचा चामडी बचाव पवित्रा, त्यावेळेस पत्रकारांनी पत्रकारही उठले आणि पत्रकार फक्त आता ते माईक घ्यायचे बाकी राहिले होते, त्यांचे ते बूम असतात ना पुढे ठेवलेले, ते घ्यायचे बाकी राहिले होते. त्या बिचाऱ्या ज्या महापौर बनल्यात नव्या भाजपाच्या, त्या म्हणल्या असतील कुठे हा अपशकून झाला ह्या माणसाचा इथे येऊन. ह्याच पत्रकारांबरोबर भविष्यात चांगले नातं ठेवायचंय, नाहीतर हे पत्रकार सगळ्यांना कोकलणार, प्रश्न विचारणार ते. कारण शेवटी ज्या गोष्टी चुकीच्या घडतायत त्याविषयी, कारण जागृत पत्रकारितेचं हे काम सुद्धा आहे, पत्रकारिता ही सुद्धा एक स्तंभ आहे देशाच्या लोकशाहीचा आणि त्याच्या यशस्वी होण्याचा. ह्या माणसाने त्यांनाच म्हणजे शेवटी सत्तेचा माज असतो, ही डोक्यामध्ये सत्ता भिनलेली असते, आम्ही काय आम्ही काही करू. ते मागे बावनकुळे सारखं नावाचं एक बेनं म्हणालं होतं, पत्रकारांना काय ढाब्यावर न्या आणि ढाब्यावर नेऊन त्यांना खायला प्यायला घाला, काहीच टेन्शन करायची गरज नाही. तुम्हाला आठवत नसेल तर दाखवतो तुम्हाला पत्रकारांविषयी काय म्हणाले होते.
अजब सल्ला दिलाय. पत्रकारांसाठी चहाची सोय करा आणि ढाब्यावर न्या असं बावनकुळे म्हणाले. पाहूया.
जसं बॉम्बच फुटला गावात, चार पाच जे लोक पत्रकार आहे तुमच्याकडे, चार बूथवर कोण कोण कलाकार आहे त्यांना यादी बनवणे, त्यांना महिन्यात एक वेळा चहा प्यायला बोलवायचं नाही. त्यांनी महाविजय दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या विरुद्ध काही लिहू नये. काही त्यात कमी जास्त तर सुजय विखे आहेत भेटले, ते जे त्या ढाब्यावर घेऊन जातो त्यांना तर
ऐकलंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणालेत? भाजपच्या विरोधात बातमी येऊ नये म्हणून पत्रकारांना चहापान करण्याचा सल्ला बावनकुळे कार्यकर्त्यांना देत आहेत. तशी ऑडिओ क्लिपच व्हायरल झाली आहे.
तुम्ही ज्या चार बूथवर काम कराल त्या चार बूथवर इलेक्ट्रॉनिक मीडियावाला कोण आहे, ते टिल्लूवाले पंप त्याने छोटे छोटे फिरतात गावात, पोर्टलवाले. आपल्या बूथवर न्यूसन्स तयार करणारे कोण, आपण एवढं चांगलं काम करतो, तो असं टाकते एखादं जसं बॉम्बच फुटला गावात, चार पाच जे लोक पत्रकार आहे तुमच्याकडे चार बूथवर कोण कोण कलाकार आहे त्यांना यादी बनवणे, त्यांना महिन्यात एक वेळा चहा प्यायला बोलवायचं नाही. त्यांनी महाविजय दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या विरुद्ध काही लिहू नये.
चहापानाचा उल्लेखही बावनकुळेंनी हटके स्टाईलनं केलाय. चहा प्यायला बोलवायचं म्हणजे समजलं ना, असाही प्रतिसवाल बावनकुळेंचा आहे. त्यांचा हा सगळा खटाटोप भाजप विरोधात बातमी छापून येऊ नये किंवा टीव्हीवरती चॅनलच्या माध्यमातून येऊ नये यासाठी आहे.
चहा प्यायला बोलवायचं म्हणजे समजलं तुम्हाला, काही त्यात कमी जास्त तर सुजय विखे आहेत भेटले, ते जे त्या ढाब्यावर घेऊन जातो त्यांना, तर त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित सांभाळून ठेवायचं. कोणतीही बातमी त्या चार बूथवरची आपल्या फेवरला आली पाहिजे, आपल्या विरोधात नाही. चार बूथचा महाविजय म्हणजे एकही बातमी त्या चार बूथची आपल्या विरोधात नाही आली पाहिजे.
ही व्हायरल क्लिप अहमदनगर जिल्ह्यातली आहे. बूथ कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बावनकुळे विजयाचा मंत्र देत होते. मात्र विजयाचा मंत्र देत
विचार करा, ही भारतीय जनता पक्षाची वृत्ती. ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला जातो साठ कोटी रुपये हे बांगलादेशाला तुम्ही म्हणजे मागच्या वेळेस मागच्या बजेटमध्ये एकशे वीस कोटी दिले होते, यावेळेस थोडीशी लाजे खातर साठ कोटी केले असतील. म्हणजे तुम्ही इतर देशांना देता मी समजू शकतो, तुम्ही नेपाळला द्या, भूटानला द्या, मालदीवला द्या, तुम्ही इतर मॉरिशस इतर अनेक देशांना तुम्ही पन्नास शंभर दोनशे हजार कोटी देतात. भूटानसारख्या देशाशी आपले चांगले संबंध आहेत, म्हणजे भूटान असेल नेपाळ असेल जणू काही हा भारताचाच भाग आहे अशी आपली माणसं तिकडे फिरत असतात. पलीकडे चीन आहे, आपण आंतरराष्ट्रीय पॉलिसी समजू शकतो. पलीकडे चीन आहे, खाली श्रीलंका आहे, श्रीलंकेला सुद्धा मदत देणं मी समजू शकतो. आंतरराष्ट्रीय पॉलिसीज प्रमाणे आपलं सैन्य तिथे असतं, चीनवर वचक असतो. या सगळ्या गोष्टी मी एका बाजूला ठेवतो. बांगलादेशात सध्या काय चाललंय? बांगलादेशामध्ये सध्या हिंदूंचा हत्याकांड चालू आहे. हिंदूंची माथी उडवायला तलवारी विकत घ्यायला साठ कोटी दिले का? किंवा हिंदूंची घरं पेटवायला पेट्रोल कमी पडतोय म्हणून त्याच्यावर अनुदान देण्यासाठी तुम्ही साठ कोटी दिले का? हिंदूंची मंदिरं पाडण्यासाठी तुम्ही साठ कोटी दिले का? एकीकडे मोठमोठ्या बाता फेकायच्या आणि दुसरीकडे त्याच बांगलादेशाला साठ कोटी रुपये तुम्ही खैरात वाटायची. आता तुम्ही मला सांगा, त्या बांगलादेशच्या शेख हसीना, अनेक जणांचा प्रश्न येतो त्या शेख हसीनांना आपण इथे का ठेवलंय? बघा, विदेश नीतीचा तो भाग असू शकतो. मी या एवढे आपण कोत्या मनाचे नाहीत. शेख हसीनाला तुम्ही ठेवलाय, मग तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस विषय त्या बांगलादेशींचा येतो त्यावेळेस मात्र तुम्ही वेगवेगळे नियम लावायचा प्रयत्न करता. अरे बांगलादेशींना पहिल्या झटक्यात तुम्ही, ते मागे सन्माननीय राजसाहेबांचं मला ते अजूनही ते वक्तव्य आठवतं, आमच्या पोलिसांना फक्त मुभा द्या, एका मिनिटात बांगलादेशी सरळ होतील, एका मिनिटात सारेच्या सारे बांगलादेशी डिपोर्ट होऊन जातील आपल्या देशामध्ये. त्यांना सगळं माहितीये कोण कुठे, पण शेवटी सगळं तुमचं प्रशासन हे असं हे झालेलं आहे. मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने सूर बने हमारा, काय ते गाणं आहे ना, ते अगदी तसं. तुम्हाला काहीच करायचं नसतं, फक्त त्याच्यातून एक तुम्हाला फायदा घ्यायचा असतो. बांगलादेशी जर हटले ना तर ह्यांच्या त्या ड्रग्ज माफियांना कामगार मिळणार नाहीत, कामगार, कारण चांगली माणसं ड्रग्ज मध्ये कामाला जात नाहीत. हे बांगलादेशी तिथे मदत करतात. हे ड्रग्ज माफिये हे कुणाचे आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. ह्या ड्रग्ज मधून आलेला पैसा हा कसा इकडे वापरला जातो, आपले कार्यकर्ते मजबूत करण्यासाठी, गुंड पाळण्यासाठी हा ड्रग्जचा पैसा वापरला जातो. त्यामध्ये बांगलादेशी कामं करतात. ते मागेही बऱ्याचशा धाडीबिडी पडल्या, जरा माहिती काढा बांगलादेशी कुठे कुठे सापडतायत महाराष्ट्रामध्ये, अगदी साताऱ्यापर्यंत कनेक्शन निघतायत. या सगळ्या गोष्टी तुम्ही पहा.
ह्या बांगलादेशींना, हा बांगलादेशींचा विषय फक्त हा स्थानिक पातळीवर नाहीये, हा उच्च पातळीवर न्यावा लागेल, पण तो नेला जाणार नाही. तुम्हाला फक्त इथे काय करायचं, आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्हाला काहीतरी दाखवायचंय. आता काहीतरी दाखवताना ह्यांचं नशीब इतकं फाटकं की काल मुलुंडमध्ये तो स्लॅब पडला आणि दोन तीन जणांचा हकनाक बळी गेला, हकनाक बळी गेला. त्याच्यात पण पाच कोटी रुपये कंपनीला दंड ठोठवायचा त्या काम करणाऱ्या कंपनीला, आणि पाच लाख रुपये मृताच्या नातेवाईकाला द्यायचे. मग हा चार कोटी पंच्याण्णव लाखाचा हा सगळा घोळ काय बाबा, मला हे गणित कळत नाही. हे असं आहे. त्यामुळे हे साठ कोटी, चला ठीक आहे, बांगलादेशमध्ये चीन येऊ नये, चीनने बांगलादेशमध्ये येऊन काही तिथे बांगलादेशच्या राजकर्त्यांना काबीज करू नये म्हणून तुम्ही कदाचित बांगलादेशला, पण ही सापाची पिल्लं आहेत, ह्यांना तुम्ही साठ कोटी द्या किंवा सहा हजार कोटी द्या, ही सापाची पिल्लं सापाचीच पिल्लं राहणार. मग ह्याच्यासाठी हे साठ कोटी तरी का बर्बाद करायचे? आमची लोकल, ह्या साठ कोटीमध्ये मुंबईला बारा नव्या कोऱ्या लोकल मिळतील, बारा. आज मुंबईकरांची लोकलची अवस्था तुम्ही पाहिली नसेल तर जरा पहा, हे व्हिडिओ पहा. अशा परिस्थितीमध्ये प्रवास करणारा मुंबईकर ह्या बांगलादेशला त्याच्या पैशातनं, त्याच्या घामाच्या, त्याच्या टॅक्सच्या पैशातनं साठ कोटी बांगलादेशला देतो तिकडच्या हिंदूंना मारायला, हे कितपत योग्य आहे? बघा, माझे विचार पटतायत तर ठीक आहे, नाहीतर आमचे हे विद्रोही विचार असेच राहणार, आम्ही काही बदलणार नाही. आम्हाला समजतं विदेश नीत्या वगैरे, आम्ही सगळं, आम्हाला सगळं कळतं, पण ज्यावेळेस तुम्ही कराल तो चमत्कार, आणि आम्ही केला तर तो काय असो. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.